रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथील ग्रामपंचायतकडून परस्पर बिले काढून मागासवर्गीयांना भांड्यापासून वंचित. मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी ग्रामपंचायत येथे मागासवर्गीय यांच्यासाठी पंधराव्या वित्त आयोगातून सन दोन हजार वीस ते एकवीसमध्ये एक लाख एकोणपन्नास हजाराची भांडी तसेच सन एकवीस ते दोन हजार बावीसमध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाची भांडी न देता परस्पररित्या बिल काढण्यात आली. सुकळीमध्ये मागासवर्गीयांची परिस्थिती एवढी बिकट आहे की कोणतेही समाजकार्य, लग्न तसेच जयंती या कार्यक्रमासाठी त्यांच्याकडे भांडी उपलब्ध नाही. असे असताना देखील ग्रामपंचायतकडून परस्पर बिले काढून मागासवर्गीय यांना भांड्यापासून वंचित ठेवण्यात आले. तरी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत समोर सर्व मागासवर्गीय समाज एकवट होऊन सुकळी ग्रामपंचायत उपसरपंच यांना निवेदन देण्यात आले. संबंधित ग्रामपंचायतीने ज्या कोणी मागासवर्गीय समाज यांच्यावर अन्याय केलेला आहे, ज्यांनी बिले काढलेली आहेत, त्यांना मागासवर्गीयकडून एकच विनंती आहे की काढलेल्या बिलांच्या एस्टिमेटनुसार भांडे त्यांना देण्यात यावे, अन्यथा माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करण्यात येईल. बघत राहा Lekhani Shashtra news. Khandesh विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.